वाल्मिक कराड यांच्यासह फरारी आरोपींची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. तसेच वाल्मिकी कराड यांच्या नातेवाईकांची देखील बँक खाती गोठवण्यात आली आहेत. वाल्मिक कराड यांचेही बँक खाते गोठवण्यात आले असून संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता एकवीस दिवस उलटले आहेत. तेव्हापासून वाल्मिक कराड फरार आहे. सीआयडीच्या पथकाने कराड यांच्या निकटवर्तीयांची चौकशी सुरू केल्याने त्यांच्यावरील मानसिक दबावही वाढला होता. याशिवाय बँक खाती गोठवून केलेल्या आर्थिक नाकेबंदीमुळे वाल्मिक कराड यांच्यासमोर आता कोणताही पर्याय उरला नसल्याने कराड शरण येणार येणार अशी शक्यता वर्तवली जात होती. अखेर सीआयडीने कराडला पुण्यातून अटक केली आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला गती मिळण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. धनंजय मुंडे यांच्या विधानसभा निवडणुकीची सर्व सूत्रे वाल्मिक कराड यांनीच हाताळल्याचे सांगितले जात आहे. यात वाल्मिक कराड कनेक्शनमुळे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. सरपंच संतोष देशमुख यांचे ज्या कार स्कॉर्पिओ गाडीतून अपहरण करण्यात आले होते त्या गाडीची सीआयडीकडून तपासणी करण्यात आली होती. या गाडीतील ठसे आणि आरोपींच्या हाताचे ठसे जुळले असून याशिवाय आरोपींचे मोबाईलही पोलिसांनी तपासण्यासाठी फॉरेन्सिककडे पाठवले आहेत. पोलिसांनी सीआयडीकडून या प्रकरणी आतापर्यंत शंभर संशयितांची चौकशी करण्यात आली आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना आधीच अटक केली आहे. तर सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे अद्यापही फरार आहेत. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या हत्या झाली त्यामुळे या प्रकरणात या प्रकरणातही कराड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होते आहे.